Hi friends, good morning. तर मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत, बाहेर पाऊस येतो आणि शाळेत जायचं आहे. पाऊस आला तरी पण शाळेत जाणं तर गरजेचंच आहे. झोप पूर्ण होत नाही, पाचला उठावंच लागतंय, आवरावं लागतंय सगळं. त्याच्यासाठी लहान मुलांची झोप होत नाही, बॅगचं ओझं खूप सारं. चला आता आपली बस येईल तर जाऊया आपण. बाहेर मस्त पाऊस पडून गेलेला आहे.
फिर राधिका दोपहर को चालू हो जाए.
तर आता त्याला शाळेतून सोडलेले, आता आम्ही चाललेलो आहेत राऊंड मारायला.
इधर पीछे इसके लिए मैं नहीं लेती, थोड़ी देर फोन देख लेते बस.
बिचारे पावसात भिजतायत किती. राऊंड मारायला आणि मस्त पाऊस चालू झालेला आहे आता. खूप दिवसातनं राऊंड मारायला आलो होतो आता, पण छान वाटलं खूप दिवसातनं राऊंड मारायला. सवय होती राऊंड मारायची, पण पावसामुळे येत नव्हतो. आज थोडा पाऊस उघडला होता तर म्हणलं चला राऊंड मारू येऊया. तिकडे पाठीमागं माझ्या मैत्रिणी आहेत, तर आता चला जाऊया घरी.
मस्त संध्याकाळी चारच्या नाश्त्याला बनवलेलं आहे कॉर्न्स. मस्त श्लोकला चीज टाकून कॉर्न्स आवडतात, तर त्याच्यासाठी बनवलेले आहेत. चला खाऊया, त्याला उठवूया आता, झोपलेला आहे तो तर. श्लोकचं चाललेलं आहे आता होमवर्क. टीचरनी काय काय दिलेलं आहे तो. लहान मुलांना किती तो अभ्यास, किती ते बॅगचं ओझं, काय करणार बिचारे. बाळ घे अभ्यास करून पटपट, जेवण करायचंय.
हो.
किती राहिला अभ्यास?
थोडा हा पेज राहिलाय आणि हा पेज राहिलाय, झालं.
बस दोनच पेज राहिले, मग झाली मराठीची बुक कंप्लीट.
हा. हा.
हो मस्त. मग चल आवर पटकन, जेवण करायचंय.
हा.
आज मस्त बाहेरून बिर्याणी आणलेली आहे, पाहू शकता. अजून ताटात टाकलेली नाही, गरम गरम आहे. जेवण बनवलेलं आहे तरी या दोघांना बाहेरून खाण्याची इच्छा झालेली आहे बिर्याणी, ते घेऊन आलेले आहेत. तर आता चला खातील आता दोघंजण मस्तपैकी बिर्याणी. चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.